अहिल्यानगर शहरातील सावेडी नगर मनमाड रोडवरील आरोग्य क्षेत्रात नावाजलेले इम्पल्स हॉस्पिटल आता नव्या, प्रशस्त आणि अत्याधुनिक इमारतीत स्थलांतरित झाले असून त्याचा भव्य लोकार्पण सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, माजी मंत्री सुरेश धस, आमदार संग्राम जगताप, महंत नामदेव शास्त्री, पद्मश्री पोपटराव पवार, उद्योगपती धूत, माजी आमदार भीमराव धोंडे, बबन महाराज बहिरवाल यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. हृदयरोगतज्ञ व संचालक डॉक्टर संदीप गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली इम्पल्स हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक हृदयरोग उपचार, सुसज्ज आयसीयू, आपत्कालीन ट्रामा सेंटर तसेच विविध तज्ज्ञ डॉक्टरांची अनुभवी टीम एका छताखाली उपलब्ध करण्यात आली आहे. नव्या वास्तूमुळे रुग्णसेवेत अधिक सुविधा, वेगवान उपचार आणि विश्वासार्ह आरोग्यसेवा देण्याचा संकल्प इम्पल्स हॉस्पिटलने पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे. या प्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला, तर प्रास्ताविक डॉक्टर संदीप गाडे यांनी केले आणि आभार डॉक्टर महेश घुगे यांनी मानले. यावेळी शहर व जिल्ह्यातील नागरिकांसह हॉस्पिटलचे डॉक्टर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या इम्पल्स हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या प्रसंगी खऱ्या अर्थानं डॉक्टर गाडेंनी आपले विचार मांडत असताना या हॉस्पिटलच्या निर्मिती पाठीमागे त्यांचं अपार कष्ट आणि मेहनत आणि अनेक रुग्णांचा सकारात्मक आशीर्वाद त्यांना लाभला आणि समाजसेवेच्या भावनेतून, भूमिकेतून खऱ्या अर्थाने एका छोट्या कुटुंबामध्ये जन्म घेतल्याच्या नंतर आलेल्या रुग्णांची सेवा करणं, त्यांना पुनर्जन्म देणं आणि त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना आपल्या हॉस्पिटलमधून बरे करून पाठवणं ही खऱ्या अर्थानं ध्येय आणि धोरण आणि रुग्णाप्रती त्यांची जी निष्ठा होती आणि त्याचं कारण आज एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये ही आपल्याला स्थलांतर झालेलं दिसतंय. आणि निश्चितच मी पाहत होतो की त्यांनी इम्पल्स हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड अशा पद्धतीनं जे काही आता ही वास्तू आपल्या सेवेमध्ये दाखल आजपासून झालेली आहे. निश्चितच गेल्या 10-12 वर्षापासूनचा त्यांचा जो काही रुग्णांच्या प्रती अनुभव आहे आणि अतिशय चांगली आणि कर्तव्यदक्ष अशी ही टीम आहे आणि त्यामुळं हे रुग्णांना सेवा देण्याबरोबरच आपलं स्वतःचं कर्तृत्व आणि स्वतःला रुग्णाच्या प्रती सिद्ध करून दाखवणं आणि आलेला रुग्ण आपल्या घरी जाताना अतिशय खुशीत जाणं आणि रुग्ण बरा झाल्याच्या नंतर आपल्या इम्पल्स हॉस्पिटलची जी काही महती ती इतरांना देणं, त्याच्या अर्थच खऱ्या अर्थानं तुमची क्रांती झाली, त्या अर्थानेच खऱ्या अर्थानं आपण एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये आलेला आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. खरं तर अलीकडच्या कालखंडामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी विकसित भारताचं स्वप्न उराशी बाळगून संपूर्ण 150 कोटी जनतेला सांगतायत आणि मग प्रत्येक सेक्टरमध्ये चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे. सुरेशांना धस देखील सांगत होते, नामदार साहेब देखील सांगत होते. आणि निश्चितच आपल्याला पूर्वीच्या कालखंडामध्ये हॉस्पिटलची व्यवस्था कशा पद्धतीची असावी, सगळ्या दुखण्यावरती एकच डॉक्टर उपचार करायचे, परंतु अलीकडे प्रत्येक अवयवावरती स्वतंत्र असा डॉक्टर उपलब्ध होतो आणि म्हणून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कोणत्या डॉक्टरकडे जायला पाहिजे ते देखील आता रुग्ण ठरवतात. आणि म्हणूनच हे विकसित भारताचं स्वप्न उराशी बाळगत असताना खऱ्या अर्थानं आयुष्यमान भारत योजना असेल की महात्मा फुले जनआरोग्य असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपन्या देखील याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि त्यामुळं नागरिकांचं, लोकांचं आयुष्य वाढवण्यासाठी देखील त्यासाठी मदत होत असताना आपल्याला दिसतंय. आणि म्हणून नीतू मांडकेंचा देखील आपण उल्लेख केला. खरं तर डॉक्टर संदीप गाडेंच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये अतिशय प्रावीण्य असलेला आणि देशात प्रथम क्रमांक मिळवलेले डॉक्टर संदीप गाडे हे आपल्यासाठी खऱ्या अर्थानं सुवर्ण संधी आहे. शेवटी गोल्डन आवर्समध्ये एखाद्या रुग्णाला जर ती व्यवस्था वेळीच उपलब्ध झाली आणि तो जर पेशंट वाचला तर त्या रुग्णाच्या नातेवाईकाला आणि त्या रुग्णाच्या नातेवाईकाबरोबरच त्या व्यक्तीला किती आनंद होतो आणि तो कसा सांगायचा हे अजिबात त्याच्या लक्षात आणि ध्यानात येत नाही. आणि म्हणून असा व्यक्ती आपल्या शहरामध्ये असणं ही तुमच्या आमच्यासाठी आणि सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळं बाबांनी देखील सांगितलं की या इंपल्स हॉस्पिटलमध्ये मी देखील कोविडच्या कालखंडामध्ये उपचार घेतले आणि त्या उपचाराच्या माध्यमातून बरा झालो, परंतु या वास्तूकडे बघितल्याच्या नंतर निश्चितच तुम्हाला आम्हाला सगळ्याला वाटतं नेमकं हे हॉस्पिटलच आहे का? त्यामुळं अतिशय वास्तू ही देखणी आहे आणि त्या देखण्या वास्तूमध्ये देखील हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर आपली सगळी टीम अतिशय सज्ज आहे आणि त्यामुळं रुग्ण आल्याबरोबर त्याला हा आत्मविश्वास पहिल्या पायरीवर पाय ठेवला की मिळेल की मी या हॉस्पिटलमधून बराच होऊन जाणार आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं अशा एका चांगल्या प्रसंगाच्या निमित्तानं इंपल्स हॉस्पिटलच्या ग्रुपच्या माध्यमातून आम्हा सर्वांना देखील आपण आमंत्रित केलं, निमंत्रित केलं. एवढ्या मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उशीर होऊन देखील एवढ्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत. निश्चित स्वरूपामध्ये आपल्यावरचा असलेला प्रचंड विश्वास खऱ्या अर्थानं वैद्यकीय क्षेत्राला पुढे घेऊन जाणार आहे. आणि म्हणून किती रोग वेगवेगळे येत असतील तरी त्याच्यावरती उपचार करण्याची मानसिकता आणि भावना आपण निश्चित स्वरूपामध्ये उराशी बाळगून आहात आणि हाच खऱ्या अर्थानं वैद्यकीय क्षेत्रामध्ये संदेश जाण्याच्या दृष्टिकोनात अतिशय महत्त्वाचं पाऊल या अहिल्यानगर शहरामध्ये आपल्या माध्यमातून, इम्पल्स ग्रुपच्या माध्यमातून आपण निर्माण केलेलं आहे. निश्चितच आपल्या सर्वांच्या हातून ही ईश्वर सेवा, ही रुग्णसेवा अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावी अशी मी परमेश्वरचरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या या स्थला
खरं आजचा योगायोग असा आहे की मी आल्यानंतर आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची मन की बातचा कार्यक्रम सुरू होता आणि आजची मन की बात पण बारकाईने जर पाहिलं असेल ती आरोग्य क्षेत्राला समर्पित होती. एक योगायोग म्हटलं पाहिजे. आणि त्यांनी आधीच आपल्या मन की बात मध्ये सांगितलं की डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय कोणत्या औषध उपचार करू नये असा त्यांनी सल्ला दिला. डॉक्टर प्रदीप गाडे एकदम टायमिंग साधलेलं असं माझं मत आहे. इथं आमचे भारतीय प्रशासन सेवेचे निवृत्त अधिकारी चव्हाण उपस्थित आहेत, त्यांचा कारण नामोल्लेख राहिला. खरं आज अतिशय अत्यंत आधुनिक सुविधाने परिपूर्ण असं इम्पल्स हॉस्पिटल सुरू होत आहे. मी प्रथमतः हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मी डॉक्टर प्रदीप गाडेंचं अभिनंदन करतोय. अतिशय साधारण परिस्थितीमध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी वाटचाल केली. वडील प्राथमिक शिक्षक त्याचा उल्लेख सुरेश अण्णांनी केला आणि आपल्या संपूर्ण वाटचालीमध्ये DM cardiology करताना देशामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला हे आपल्या सगळ्यांना महत्वाचं आहे. त्याबद्दल सुद्धा मी अभिनंदन करतो. आणि असे एक समर्पित भावनेनं काम करणारा एक डॉक्टर आपल्या सहकार्याने घेऊन इम्पल्स हॉस्पिटल सुरू करतोय, हे आपल्या अहिल्यानगरच्या दृष्टीने अतिशय भूषणाव बाब आहे. मी फार आरोग्याविषयी बोलणार नाही. दिवसेंदिवस आता नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे. मगाशी मन की बात मध्ये रोबोटिक सर्जरीचा त्या ठिकाणी उल्लेख आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केला आहे. आता AIचं युग आलेलं आहे, ते डॉक्टर लोकांसमोर आव्हान येते.
कारण गुगलच्या काळामध्ये, आता चॅट जीपीटीच्या काळामध्ये पेशंटला क्लिक ऑफ बटनमध्ये सगळी माहिती उपलब्ध आहे आजाराची. तोच डॉक्टरला सांगतो निदान काय आहे. त्यामुळे तो सुपर स्पेशालिटीला फार महत्व आलेलं आहे. आपल्याकडे उदाहरणार्थ मोठ्या प्रमाणामध्ये हृदयरोगाचे पेशंट वाढत आहेत, पण आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्दैवानं सगळ्यात मोठं आव्हान कॅन्सरचं आहे. काही वर्षापूर्वी 100 एखाद्या माणसाला कॅन्सर व्हायचा, आता त्याचा परिणाम आता या सगळ्या औषधाचा, कीटकनाशकाचा वापर इतका वाढलेला आहे, आता प्रत्येक 10 माणसामागे एक कॅन्सर रुग्ण तयार झालेला आहे. ज्या झपाट्याने या सगळ्या आरोग्याच्या व्यवस्था बदलत आहेत, माणसाचं आरोग्य विषयी कल्पना ज्या होत्या त्या आता बदलत आहेत. मला वाटतं आजच्या काळामध्ये आधुनिक पद्धतीचं त्याला औषध उपचार झाला पाहिजे, परंतु त्यापेक्षाही तो अधिक लोकाभिमुख कसा असेल, त्या पेशंटच्या एकूण परिस्थितीचा विचार करताना तर तो तर विचार आयुष्यमान भारत योजनेमध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केव्हाच केला होता. 5 लाखापर्यंत आरोग्य सुविधा आता मोफत मिळते. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी तर 1.5 लाखाचं महात्मा फुले जनआरोग्य योजनेची मर्यादा ती 5 लाखापर्यंत गेलेली आहे. सुरेश अण्णांनी मुद्दा महत्वाचा उपस्थित केला आणि तो महत्वाचा आहे यासाठी मी लगेच त्यांच्या सूचनेची अंमलबजावणी करून या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतो आणि कोणत्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये या आरोग्य या योजनेचा लाभ लोकांना मिळतो, मिळत नाही, अडचणी आहेत, मान्यता घेऊनही त्याच्यामध्ये काही लोकांना त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. तर एका बाजूला भारत सरकार, राज्य सरकार इतक्या मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना त्याचा जर लाभ आपल्या सामान्य रुग्णाला झाला नाही तर निश्चितच ते योग्य नाही आहे. त्यासाठी मी आपण एक बैठक घेऊ. मी डॉक्टर गाढे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एक चांगली रुग्णसेवा आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या अहिल्यानगर शहरासाठी उपलब्ध झालेली आहे. त्यातून अधिक चांगल्या प्रकारच्या आधुनिक सुविधातून सामान्य लोकांची सगळे आजारी काही सामान्य माणसं होत नाही, सगळ्यांनाच होत होतो, सगळ्याच रुग्णांना चांगल्या प्रकारची सेवा ते उपलब्ध करतील अशा प्रकारची अपेक्षा करतो. मनापासून त्यांना या नवीन वास्तूमध्ये स्थलांतर करताना माझ्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
गाडे सरांना मी थोडक्यामध्ये शुभेच्छा व्यक्त करतो. खरं आता अनेक मान्यवर ही प्रमुख मान्यवर बोलणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये जसं आत्ताच आदरणीय पोपटराव पवार साहेबांनी सांगितलं की पूर्वी 10-15 वर्षापूर्वीपर्यंत आपल्याला प्रत्येक व्यक्तीला बाहेरच्या जिल्ह्याची म्हणजे अगदी पुणे मुंबईच्या दिशेनेच आपल्याला वाट पाहावं लागायची की आपल्याला कुठेही कुठलाही उपचार घ्यायचा म्हटलं तर स्थानिक पातळीवर आपल्याला उपचार मिळत नव्हते. पण अलीकडच्या काळामध्ये ही अनेक चांगल्या प्रकारची डॉक्टर मंडळी ही डिग्री घेऊन त्याच्यामधली वैद्यकीय क्षेत्रामधली माहिती घेऊन तिथं प्रॅक्टिस करून आपल्या शहरामध्ये दाखल झाली आणि त्यांना चांगल्या संधी असताना देखील ही सगळी मंडळी आज जी काही टीम उभा राहिलेली आहे यांनी कुठेतरी ती संधी टाळून आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये जायचं, कुठं मेट्रो सिटींपेक्षा कुठेतरी आपल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण जर गेलो तर सर्वसामान्य लोकांना आधार मिळतो. अशा भावनेत ही सगळी टीम आपल्या जिल्ह्यामध्ये उभा राहिली, विशेषतः शहरामध्ये उभा राहिली आणि त्याच्यापैकी एक आपले डॉक्टर गाडे सर देखील एक आहेत. तर निश्चित रूपाने त्यांचं मी मनापासून त्यांना या नवीन वास्तूमध्ये स्थलांतरित करताय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. एक फार मोठी वैभवशाली इमारत आज आपल्या अहिल्यानगरच्या भूमीमध्ये आपण निर्माण केली, त्याच्यामध्ये निश्चित रूपानं आपल्या अहिल्यानगरच्या वैभवामध्ये देखील एक चांगल्या प्रकारची भर आपल्या या इमारतीच्या माध्यमातून पडलेली आहे. त्याकरता आपले एक या शहराचा एक नागरिक म्हणून आपले आभार देखील व्यक्त करतो आणि शुभेच्छा देताना एवढंच सांगतो की आपल्याला कुठल्याही व्यक्तीला कुठल्याच हॉस्पिटलची गरज पडू नये, पण ज्याला कोणाला पडल त्याला गाडे सरांच्या माध्यमातून, इम्पल्स परिवाराच्या माध्यमातून अल्प दरामध्ये आणि चांगली सेवा मिळो आणि जसा माणूस एखादा आत गेला तसाच तो चालत बाहेर यावा अशीच मी भगवंताचरणी प्रार्थना करतो, त्यांच्या वैद्यकीय क्षेत्राला शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
असली पाहिजेत आणि सेवा करणारे चांगले असेल आणि डॉक्टर जर गोड बोलणारा असेल तर तो अर्धा बोलण्याने नीट होतो, अर्धा औषधाने होतो. ते सगळे गुण संदीपमध्ये आहे. कारण की करोनाच्या काळामध्ये मी पण इथे ॲडमिट होतो बरं का, आणि इथूनच मी दुरुस्त होऊन गेल्यामुळे मला त्यांचा श्रद्धेचा आणि कार्याचा तिथला जो स्टाफ वर्ग आहे सगळ्यांचा अनुभव आला. त्यांना सहकार करणारे सगळे डॉक्टर मंडळी अतिशय विनम्र आहेत. त्यांच्या हाताला यश येवो असा मी भगवान बाबांना प्रार्थना करून माझे शुभाशीर्वाद देतो. विखे जे आहेत यांचा भगवानगडाची 3 पिढ्याशी संबंध आहे. भगवान बाबा जेव्हा होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की त्यांचे आजोबा विठ्ठलरावजी पद्मश्री भगवानगडावर आले होते आणि सगळ्यात जास्त भीमसिंग महाराजांचा आणि त्यांचा संबंध होता. कीर्तनाला कायमस्वरूपी काल्याचे कीर्तन लोणीमध्ये भीमसिंग महाराजांचं असायचं. मी पण केलेलं आहे. नंतर कीर्तन बंद केल्यामुळे लिखाणाकडे थोडा ओढा जास्त झाला आणि सार्थ ज्ञानेश्वरी आणि 5-6 पुस्तकं काढायच्या यामध्ये वेळ मिळाला नाही. तर त्यांची इच्छा आहे, त्यांचे कामं चालू आहेत आणि हे तर आमचे घरचेच आहेत, यांच्याबद्दल काही वादच नाहीत. राम शिंदे जे आहेत ते मगाशी मंदिरही पाहून गेलेले आहेत आणि महाराष्ट्रात पहिलं मंदिर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं, जे एवढ्या मोठ्या दगडामध्ये होतंय. मी विखे पाटलांना विनंती करतो, एकदा बघायला या.
विजय मेडिकल कॉलेज पुणे येथून MBBS, Seth GS medical college Mumbai येथून MD medicine आणि मौलाना आझाद मेडिकल कॉलेज नवी दिल्ली येथून DM cardiology पूर्ण झाले. दिल्ली विद्यापीठाच्या DM cardiology परीक्षेत ऑल इंडिया फर्स्ट रँक मिळणे हा अभिमानाचा क्षण होता, पण त्याहून अधिक जबाबदारीचा होता. 16 वर्षाच्या कार्डिओलॉजीच्या प्रवासात 15,000पेक्षा अधिक हृदयविकाराच्या उपचारांचा अनुभव मला मिळाला. या अनुभवाच्या जोरावर 2020 साली कोविडसारख्या अत्यंत कठीण काळात इम्पल्स हॉस्पिटल या नावाने आम्ही रुग्णसेवा सुरू केली. सुरुवातीला 65 बेडचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असलेले इम्पल्स आज 102 बेडचे अत्याधुनिक टर्शरी केअर हॉस्पिटल म्हणून उभे आहे. इम्पल्स हॉस्पिटल हे NABH व ISO मानांकन प्राप्त असून रुग्ण सुरक्षा, उपचारातील गुणवत्ता आणि पारदर्शकतेच्या बाबतीत राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय निकष पूर्ण करणारे विश्वासार्ह आरोग्य केंद्र आहे. गेल्या 5 वर्षात 40,000पेक्षा अधिक रुग्णावर आमच्या हॉस्पिटलमध्ये यशस्वी उपचार झाले आहेत. रुग्णवाहिकेतून आलेला रुग्ण जेव्हा चालत बोलत घरी जातो, तो क्षण आमच्यासाठी सर्वात मोठे समाधान असते. आज इम्पल्स हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजी, मेडिसिन व ICU, general surgery, orthopaedics, नेत्ररोग आणि न्यूरोलॉजी या सर्व शाखांमध्ये समन्वयित सेवा उपलब्ध आहेत. कार्डिओलॉजी विभागामध्ये एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि बायपास सर्जरीसह संपूर्ण हृदय उपचार एकाच छताखाली दिले जात आहेत. तसेच शासकीय योजनांसह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध आहेत. या सर्व सेवानंतर आजचा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे अहिल्यानगरमध्ये प्रथमच सुरू होत असलेली 128 स्लाइस कार्डियाक CT machine. या तंत्रज्ञानामुळे हार्ट अटॅक येण्याआधीच हृदयविकाराचे निदान शक्य होते आणि अनेक रुग्णांमध्ये मोठी शस्त्रक्रिया टाळता येते. हा प्रवास टीमशिवाय शक्यच नव्हता. सुरुवातीपासून आमच्यासोबत असलेले माझे घनिष्ठ मित्र व कुशल लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर महेश घुगे, तसेच आमचे मार्गदर्शक पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर बाबा शिंदे, मेडिसिन व ICU सांभाळणारे डॉक्टर ईश्वर कनसे आणि डॉक्टर वरुडे, नेत्ररोग तज्ज्ञ व माझे बंधू डॉक्टर विजय गाडे, ऑर्थोपेडिक्स विभागातील डॉक्टर सागर चौधरी आणि डॉक्टर ऋषिकेश पवार या सर्वांचे योगदान अमूल्य आहे. आज या मंचावर उभा असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते. ग्रामीण भागातील एका शिक्षकाचा मुलगा स्वप्न पाहण्याचे धाडस करतो आणि समाज त्याच्या पाठीशी उभा राहतो, तेव्हा अशा स्वप्नांचे वास्तवात रूपांतर नक्कीच होते. इम्पल्स हॉस्पिटलची ही नवी वास्तू केवळ भिंती व यंत्रसामग्री नाही, तर हजारो रुग्णांच्या आशा, त्यांच्या कुटुंबियांचा विश्वास आणि आमच्या प्रत्येक सहकाऱ्यांच्या कष्टांचे प्रतीक आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.